माशाचा झणझणीत असा रस्सा असला का नाही, जेवण एवढं भारी जातं. आणि खास करून ज्यांना सर्दी वगैरे झालेली आहे त्यांच्यासाठी तर माशाचा रस्सा म्हणजे एक औषधच असतं. आज जो माशाचा रस्सा बनवत आहे मी तो अतिशय टेस्टी, झणझणीत आणि झटपट होणारा आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. त्याआधी तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल, चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या. चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी नदीचा रौ मासा घेतलेला आहे. तर आता हे छान अशा आमटीचे पीस करून घेतलेले आहेत. स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत 2 पाण्यामध्ये. आता मसाले काय काय लागतात ते पाहूया. इथे मी 2 कांदे घेतलेले आहेत, त्यानंतर एक मोठा टोमॅटो, लसूण आणि अद्रक, त्यानंतर 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, 2 ते 3 आणि कोथिंबीर. आता हे सर्व आपण मिक्सरमध्ये छान बारीक करून घ्यायचं आहे. पाणी न टाकता हे बारीक करायचे, कारण टोमॅटो कांदा असल्यामुळे झटकन छान असं बारीक होतं. ह्यामध्ये खोबरं घालायची काहीच गरज नाही, कारण एवढ्याच मसाल्यामध्ये खूप छान आमटी होते. आता मस्तपैकी आपण हा मसाला वाटून घेतलेला आहे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी तेल घालत आहे. आता तेल थोडंसं जास्त घालायचं, 2 चमचे तरी यामध्ये तेल घालायचं, कारण थोडीशी तर्री आली पाहिजे, म्हणजे कट आला पाहिजे. आता तेल छान असं तापल्यानंतर हा वाटलेला मसाला आपण त्यामध्ये घालणार आहोत. आता हा कच्चा मसाला आपण 1 ते 2 मिनिट छान असा भाजून घ्यायचा आहे. त्यामध्ये कोणतंही लाल तिखट, हळद वगैरे न टाकता छानपैकी हा कच्चा मसाला भाजून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे, कारण त्यामुळे काय होतं, छान असं तो मसाला शिजला जातो. आता तुम्ही पाहू शकाल मसाला छानपैकी भाजून झालेला आहे. 2 मिनिटं आपण हा मसाला छान भाजून घेतला आहे. तर त्यानंतर आपण बाकीचे मसाले आता ह्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. आता सर्वात अगोदर मी यामध्ये हळद घालत आहे. हळद अर्धा चमचा घेतलेली आहे. त्यानंतर लाल तिखट मी इथे 2 चमचे घातलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि ही जिरा पावडर घातलेली आहे. आता मस्तपैकी हे परतून घ्यायचं आहे छानपैकी. आता जेव्हा आपण हे मसाले घालतो तेव्हा 2 मिनिट तरी ह्याला छान असं परतून घ्यायचं आहे. गॅस बारीकच ठेवायचा आहे, अजिबात मोठा करायचा नाही. आता 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकाल छानपैकी मसाला भाजून झालाय. आता हा मसाला आपण पाणी टाकून शिजवून घ्यायचा आहे. कधी पण लक्षात ठेवा, माशाची भाजी असू द्या, मटणाची असू द्या, चिकनची असू द्या, कधीही पाणी घालून छान मसाला शिजवून घ्यायचा. त्यामुळे काय होतं, जो आपण बाकीचे मसाले घातलेले असतात, लाल तिखट वगैरे, ते त्या मसाल्यामध्ये छान मिक्स होतात आणि मसाला शिजल्यामुळे खूप छान टेस्ट येते आमटीला. आता तुम्ही पाहू शकाल वरती छान असं तेल सुटलेलं आहे. जेव्हा मसाला तेल सुटतो तेव्हा समजून जायचं का आपला मसाला हा परफेक्ट भाजलेला आहे. अजून थोडंसं मसाल्यामध्ये पाणी आहे, तर आपण छानपैकी मसाला भाजून घेणार आहोत.
आता हे थोडंसं पाणी आटेपर्यंत आपण हा मसाला भाजणार आहोत, कारण मसाल्यातलं छानपैकी बऱ्यापैकी पाणी आटलं गेलं पाहिजे, तेव्हा समजायचं आपला मसाला भाजला गेला आहे. आता तुम्ही पाहू शकाल मसाला मस्त भाजला गेला आहे. त्यामध्ये आता हे माशाचे पीस टाकायचे आणि छान 1-2 मिनटं शिजू द्यायचे आहेत मसाल्यामध्ये. आता असं मसाल्यामध्ये शिजवल्यामुळे काय होतं, त्या पीसमध्ये छान असा मसाला मुरला जातो आणि माशाच्या पीसला छान अशी चव येते. त्यामुळे 2 मिनटं तरी मसाल्यामध्ये मासा छान असा शिजून द्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल माशाला थोडं पाणी सुटलेलं. आता त्यानंतर आपण गरजेनुसार इथं पाणी घातलेलं आहे. आता तुम्हाला ज्या प्रमाणात रस्सा हवा आहे त्या प्रमाणात तुम्ही पाणी घाला. तुम्हाला जर थोडंसं घट्ट रस्सा हवा असेल तर कमी पाणी घाला आणि पातळसर हवा असेल तर जास्त पाणी घाला. नदीचा मासा हा पटकन शिजला जातो, त्याला जास्त वेळ लागत नाही. त्यामुळे आता गॅस मोठा ठेवायचा आहे आणि 4 ते 5 मिनटं छान हा मासा मोठ्या फ्लेमवर शिजवून घ्यायचा आहे. आता त्याला जोपर्यंत खळखळी उकळी येत नाही तोपर्यंत गॅस मोठाच ठेवायचा आहे. मोठी उकळी आल्यानंतर 2 मिनिटानंतर पुन्हा गॅस बारीक मीडियम ठेवायचा आणि 3 मिनिटं पुन्हा शिजवून घ्यायचा हा मासा. अशा प्रकारे 4 ते 5 मिनिटं छान हा मासा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकाल मस्त अशी माशाला उकळी आली आहे आणि एक अतिशय झणझणीत आणि मस्त असा टेस्टी होतो हा मासा. रस्सा तर एक नंबर होतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या आपलं स्वयंपाक घर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच शेजारील बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्या मोबाईलवर येईल. धन्यवाद.